नगरमधील श्रमिक नगर येथील बालाजी मंदिरात बालाजी कल्याणम् महोत्सव सोहळा उत्साहानं पार पडला. बुधवारी मंदिराच्या प्रांगणात बालाजी विवाह तसेच 10 जोडप्यांचा अवघ्या 1.25 रुपयात सामुदायिक विवाह लावण्यात आला. नगरमधील श्रमिक नगर येथील श्रमिक बालाजी देवस्थान आयोजित बालाजी कल्याणम् सोहळ्याची बुधवारी सांगता झाली. यावेळी बालाजी विवाहासह 10 जोडप्यांचे सामुदायिक विवाह लावण्यात आले. अवघ्या 1.25 रुपयात 10 जोडपी विवाहबद्ध झाली. अतिशय उत्साही वातावरणात दुपारी 1 वाजता बालाजी विवाह सोहळ्याला प्रारंभ झाला. यंदा बालाजी विवाहाचे यजमानपद बलराम शिरसुल तर पद्मावती आणि लक्ष्मी यांचे यजमानपद अजय छिंदम व त्रिलेश यनगंदुल यांच्याकडे होते. लग्न सोहळ्यानंतर उपस्थितांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या सोहळ्यासाठी महापौर सुरेखा कदम, उपमहापौर श्रीपाद छिंदम, स्थायी समिती सभापती सुवर्णा जाधव, नगरसेविका वीणा बोज्जा, अनिता राठोड, मनोज दुलम, अंबादास चिट्ट्याल, धनंजय जाधव आदी उपस्थित होते.
आज श्री श्रमिक बालाजी सामाजिक संस्था अहमदनगर इथे बालाजी मंदिरमध्ये बालाजी शुभविवाह संपन्न होत आहे. काल हळदीचा कार्यक्रम संपन्न झाला होता. त्यामध्येही महिला अत्यंत उत्साहाने सहभागी झाल्या होत्या. तसंच दरवर्षीप्रमाणे हे 24 वर्ष पूर्ण झाले आहे की इथे बालाजीचा विवाह अत्यंत सुंदर प्रकारे सर्व समाज बांधवांच्या वतीने बालाजीचा विवाह संपन्न केला जातो. त्यामध्ये नगर शहरातून सर्वच समाजाचे लोक अत्यंत मोठ्या प्रमाणात या विवाहामध्ये सहभागी होतात व आपल्या नगर शहरामध्ये असा बालाजीचा विवाह संपन्न होतो. मला असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रात असा विवाह सोहळा कुठं संपन्न होत नसेल, तसा एक अत्यंत सुंदर योग आपल्या नगर शहरामध्ये येतो व त्यामध्ये सर्वच समाज बांधव अत्यंत मेहनतीने काम करतात व इथे बालाजीचा विवाह संपन्न होतो. त्यामध्ये संपूर्ण नगर शहरामधून जास्तीत जास्त प्रमाणात नागरिक या विवाहामध्ये सहभागी होतात व याचा आनंदही घेतात. एवढंच नाही तर या संस्थेच्या माध्यमातून अनेक जोडपींचा विवाह सामूहिक विवाहाच्या माध्यमातून इथे लावला जातो. तर गेल्या 24 वर्षापासून सामूहिक विवाहही इथे संपन्न होत असतो. यावर्षी इथे 10 जोडप्यांचा विवाह संपन्न झालेला आहे. त्यांच्यासाठीही या सामाजिक संस्थेच्या वतीने त्यांना काही जी काही त्यांना नवरदेव आणि नवरीसाठी कपड्यांचीही व्यवस्था करण्यात येतं व मंगळसूत्र हेही संस्थेच्या वतीने देण्यात येतं.
त्यांनी श्री श्रमिक बालाजी सामाजिक संस्था सावेडी या भागामध्ये गेले 2-3 दिवस झाले या बालाजी विवाह सोहळ्याचा उत्सव चालू आहे. तर अतिशय नगर शहरातून बऱ्याचशा ठिकाणावरून या ठिकाणी भाविक उपस्थित असतात. गेली 2-3 दिवस झाले ते हळदीचा कार्यक्रम वगैरे काल पार पडलेला आहे. आज विवाह सोहळा पार पडलेला आहे. त्यासाठी नगर शहरातून भाविक उपस्थित असतात. तर मी या विश्व संस्थेचे कौतुक करते की त्यांनी बालाजी विवाह सोहळ्याबरोबरच 10 गरीब जोडप्यांची लग्न या ठिकाणी अगदी 1.25 रुपयामध्ये लावून दिले आहे. त्याचप्रमाणे त्यांना संसारोपयोगी सामान, त्याचप्रमाणे नवरदेव नवरीला वस्त्रांचं देखील या ठिकाणी आयोजन केलेलं असतं. तर मी या संस्थेला मी जाधव कुटुंबियाच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
सोहळ्यासाठी श्रमिक बालाजी सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विनोद म्याणा, उपाध्यक्ष संजय पकड्याल, राजू येमूल, राजू गड्डम आदींनी परिश्रम घेतले.
या कार्यक्रमासाठी खास ठाणे, पुणे, मुंबई, जालना इतर ठिकाण या आणि नगर शहरातून विविध दानशूर व्यक्ती, भक्तगण या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमात भगवान देवाला आंघोळ घालण्यासाठी या भागातील कमीत कमी 500 ते 600 महिलांनी कळशीने पाणी जलघटाभिषेक केलेला आहे. त्यानंतर सत्यनारायण महापूजा आयोजित केले जाते. या सत्यनारायण महापूजेसाठी बरेच भाविक उपस्थित होते. त्यानंतर भगवान बालाजीची पालखी मिरवणूक निघाली. भगवान बालाजीच्या पालखी मिरवणुकीसाठी अहमदनगर शहराचे माजी आमदार माननीय अनिल भैया राठोड, सतीश शेठजी मुत्ता, माननीय श्रीनिवास मनोज दुलम, श्रीनिवास बोज्जा, गणेश कवडे आदी जण उपस्थित होते. या सर्वांनी या पालखीला येऊन पालखीचे मिरवणूक काढली. त्यानंतर दुपारी बरोबर 1 वाजून 15 मिनिटांनी भगवान बालाजीचे लग्न लावलेत. या लग्नासाठी या भागातूनच नव्हे तर नगर शहरानंतर जालना, पुणे, संगमनेर आणि मुंबई, ठाणे आणि परराज्यातून सुद्धा या लग्नासाठी खास भाविक उपस्थित असतात. या कार्यक्रमाला कमीत कमी आत्ता लग्नासाठी जवळजवळ 15,000 भाविक उपस्थित होते. त्यानंतर या बालाजीचे लग्नानंतर 1.25 रुपयात आपण सामुदायिक विवाह करतो. सामुदायिक विवाहासाठी यावर्षी 10 जोड्यांचं लग्न आज 1.25 रुपयात लग्न लावलं गेलं. आत्तापर्यंत या संस्थेने जवळजवळ 180 लग्न 1.25 रुपयामध्ये लावलेत. त्या सर्वांना आपण संस्थेच्या वतीने आणि दानशूर व्यक्तींच्या सहकार्याने आपण या सर्वांना संसारोपयोगी जवळजवळ 35 ते 40, 50 भांडेपर्यंत आपण त्यांना देतो. त्यांना मणी मंगळसूत्र आणि पोशाख, वधूवरांना पोशाख असा सर्व संस्थेच्या वतीने करण्यात येतं.
सुरुवात करू. श्री श्रमिक बालाजी सामाजिक संस्थेमार्फत श्रावण महिन्यात हा जो ब्रह्मोत्सव होतो, हा ब्रह्मोत्सव गेल्या 24 वर्षापासून सातत्याने असाच चालतो आहे आणि हा उत्सव गेल्या 24 वर्षापासून जे चालला या उत्सवामध्ये आहे ना भाविकांची संख्या आहे ना इतकी वाढली या 24 वर्षात की आम्ही जे विचार केला होता त्या विचाराच्या पलीकडे हे भाविकांची गर्दी इथं होत आहे. या भाविकांच्या गर्दीमुळेच हा उत्सव इतका मोठ्या प्रमाणात होतो आणि यावर्षी हा 24वां वर्ष आहे. ह्या 24व्या वर्षी आहे ना की 27 तारखेपासून हा कार्यक्रम चालू झालेला आहे. 27 ना, 27/7/1917 तारखेपासून चालू झालेलं आहे. आणि पहिल्या दिवशीचा जो कार्यक्रम आहे तो केस अर्पण. केस अर्पण म्हणजे मुंडन. या मुंडनच्या कार्यक्रमात कमीत कमी 1500 ते 2000 लोकांनी मुंडनचा कार्यक्रम लाभ घेतला. आणि दुसऱ्या दिवशी श्रमिक बालाजी भगवंताची पालखीची, श्रमिक बालाजी भगवंताची मिरवणूक असते. त्या मिरवणुकीमध्ये श्रमिक बालाजी भगवंताची मिरवणूक गांधी मैदान येथून सुरुवात होती. या मिरवणुकीचं प्रमुख प्रमुख आकर्षण यावेळेस ठरलं पद्मगंध नादम. पद्मशाली युवा शक्तीने जो ढोलपथक तयार केलं त्या ढोलपथकाने या मिरवणुकीत भाग घेऊन आमच्या मिरवणुकीची शोभा वाढवली. तसेच तिसऱ्या दिवशी होम हवन कार्यक्रम होतो. या होम हवन कार्यक्रममध्ये एकंदरीत 17 जोडपे बसतात एका टायमाला. असे 3 टायमाचा होम हवन होतो. आणि आज सकाळी होम हवनची पूर्ण आहुती होऊन सकाळी श्रमिक बालाजी भगवंताची जलघटाभिषेक होऊन विधिपूर्वक पूजा करण्यात आली आणि विधिपूर्वक पूजा होऊन या आजच्या दिवशी जो कार्यक्रम झाला श्रमिक बालाजी कल्याण महोत्सव म्हणजे बालाजी भगवंताचा लग्न सोहळा. या लग्न सोहळ्यामध्ये असंख्य भाविक महाराष्ट्रातून नव्हे तर परराज्यातून सुद्धा या लग्न सोहळ्यासाठी लोकांनी उपस्थित लावली.
या उत्सवासाठी नगरसह जालना, सोलापूर, संगमनेर आदी भागातील पद्मशाली समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.